आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणे करुण आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो पण तो पैसा स्थिर राहत नाही लक्ष्मी घरात येण्याअगोदरच तिचे झाडण्याचे मार्ग ठरलेले असतात आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत चला तर पाहूया काही उपाय आणि काही नियम जे पालल्याने आपल्या घरात लक्ष्मीमाता सदैव स्थिर राहील घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी नियम एक आपण घरामध्ये घर गर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसाव दोन घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे कारण मीठ समुद्रात असते लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे लक्ष्मी आणि मिठाचा खूब जवलच्छा संबंध आहे त्यामुळे मीठ है पया खाली किंवा खाली पड़ू कोणालाही देऊ नयेत मीठ झाडू आणि पैसे या तीन वस्तू वस्तु लक्ष्मीकारक आहे चार संध्याकाळी लक्ष्मी वेळ असते घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ त्याचप्रमाणे दही ताक लोणी दूध या वस्तू गायपासून प्राप्त होतात गाय ही लक्ष्मी आहे म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये पाच सूर्य मावलल्यानंतर घरातील कचरा भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये चहा बंद घड्याल घरात लावू नये कारण त्याने आपली प्रगती थांबते सात रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ हलद आणि गोमूत्र टाकावे हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते आठ घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसवून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते न घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये ते कपडे जालून टाकावे असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते दहा प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीरदान केल्याने आपले पितर म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मीप्राप्तीसाठी जे अडथले येतात त्याचे मार्ग मोकळे होतात एकादश महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते बारा आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीच्या आसनस्थ असलेला फोटो असावा तेरा पण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत पंधरा आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा मग ती आपली आई बहीण बायको मुलगी कोणीही असू शकते घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते त्यामुळे बोलवा आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो तो असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील